सभापती महोदय बोला सभापती सभापती महोदय उद्या सभापती महोदय उद्या सबंध आपण एक मिनिट एक मिनिट सखा ना समाजाचा मोर्चा भवनावर कशावर बोलताय मेटे साहेबांच्या निवेदनावर बोलताय का बरोबर आहे सभापती मोदय निवेदनावर तुम्ही बोलताय हो सभापती बोला ना मग तू विषय निघाल्यानंतर बोललच पाहिजे नाही सभापती महोदय या ठिकाणी माननीय मेटे साहेबांचं असं म्हणणं सभापती मोदय की या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या संदर्भातल्या प्रस्तावावरती आज चर्चा व्हायला पाहिजे सभापती मोदय या दोन हजार डिसेंबर पासून सभापती महोदय अनेकदा मराठा आरक्षणाची चर्चा झाली अनेकदा सभापती महोदय सभापती महोदय काय गोष्टी मी उघडपणाने या ठिकाणी सांगतो सभापती मोदय बोला मोर्चा सभापती सात आधी सगळी या ठिकाणी मोर्चात सहभागी होत आहेत ते यासाठी नाही की सदर्वामध्ये चर्चा व्हावी हो सभापती मोदय ते यासाठी होत की या, या सरकारनी सभापती मोदय आरक्षण जाहीर केलं पाहिजे सभापती